रामकृष्ण हरी. कशी यूट्यूब फॅमिली आहे? मस्तच असणार. मी पण मस्तच आहे बरं का. बघा, मी आज शेतात आली आहे, तर गहू कसा उगला बघ. बघा गहू. मला तर उन्हामुळं काही दिसत नाही आहे. तुम्हाला दिसतंय का बघा. बघा, हा सर्व गहूची बरं का करेल आम्ही औंदा. मस्त उगला गहू. हे बघा. बघा, हा गहू कसा उगलाय. बघा, हे तुरीच्या शेंगा. मला तुरीला पाणी भरायचं आहे, चाललंय आता काय करावं, भरावं का नाही. हे बघा, शेंगा तर वाळत आले. परत त्याला पाणी जर भरलं तर मला वाटतं असं फुलकळी नवीन लागेल आणि या जुन्या शेंगांचं परत खेळ होऊन जाईल. त्याच्यामुळं काही पाणी नाही भरावं वाटतं आहे बरं का. हे बघा, आता इथं पाणी लागलं तिथं लगेच त्याला शेंगा आल्या. त्याच्यापेक्षा हे वाळलेले शेंगा वरचे वरचे शेंडे कापून पाणी भरलं तर चालेल. आणि आता काही भरू नये असं वाटतं आहे मला. हे बघा, कारण हे पहिल्या शेंगा ज्या वाळल्या ना ते सगळे वाया जातील जर आता पाणी भरलं तर. हे बघा, इथून तिथून जिथं जिथं पाणी लागलं ना, आता हे गव्हाला पाणी भरलं ना तर हे गव्हाचं पाणी लागलं तिथं तिथं परत त्याला फुलकळी लागू राहिली आता नवीन. तर माझ्या मते ते आणखीन 8 एक दिवसात वाळून जातील पूर्ण शेंगा. वाळल्या का शेंडे शेंडे कापून न्यावा आणि मग भरता आलं तर भरावं पाणी, नवीन पाली फुटल त्याला. पण आता भरून काही उपयोग नाही. हे बघा, असं मस्त गहू झाला आहे. आता हा नंतर पेरला तर बरं का, त्याच्यामुळे याला उशिरा पाणी भरलं गेलं. हा पण उगायला लागला आहे, काही काही ठिकाणी उगतं आहे, काही ठिकाणी उगला आहे. तर चला, मस्त असा गहू उगला आहे आपला. पाणी भरायला तर देऊन टाकावं असं वाटतं आहे. तर काही पाणी भरू नये. हे बघा, कडाच्या वाफ्याला काही बरोबर पाणी नाही भरलं वाटतं, ते काही बरोबर उगले नाही. हे काय मागं पुढं झालं. एवढं वाफे कोरडीच राहिले वाटतं. बघा, असं मस्त गहू झाला आहे.